शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव आता पुढे सरकू लागला असून त्याचा परिणाम आपल्याला देशातील हवामानावर दिसू लागला आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता बऱ्यापैकी पूर्वेला सरकला आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. त्याचा काही प्रभाव वाढतो काही आपण बघणार आहोत. आज आपण बघतो आहोत की डब्ल्यू डीचा प्रभाव बऱ्यापैकी पूर्वेला सरकला आहे. सात तारखेपासून जवळपास दहा तारखेपर्यंत पावसाची उघडीप राहणार आहे, परंतु विदर्भातील पावसासंदर्भातला जी एफ एस मॉडेलचा अंदाज अजून कायम आहे. विदर्भामध्ये पावसाची शक्यता अकरा तारखेलाही जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. नंतर हे वातावरण पूर्णतः मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगड असं राहणार आहे. साधारणपणे चौदा तारखेला याचं रूपांतर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीमध्ये होईल आणि उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल. पंधरा तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामध्ये गडचिरोली, गोंदिया, लातूर आणि धाराशिव या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर याचा नेमकी परिणाम होईल का हे आपण पुढे बघत जाणार आहोत. आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक मॉडेलचा अंदाज हा वेगळा असतो आणि जेव्हा अनेक मॉडेल एखादा अंदाज देतात तेव्हा त्याच्यात साम्य निर्माण होतं. त्यामुळे आपण मॉडेल बेस अंदाज आणि बहुतांश मॉडेलचा समावेश आपल्या अंदाजामध्ये करतो. सहा तारखेला आपण बघतो की पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडलं आहे आणि ते जवळपास पुढे दहा तारखेपर्यंत उघडणार आहे. दहा तारखेला स्कायमेटने देखील विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. या पावसाचा प्रभाव अकरा तारखेला वाढणार आहे. थोडं हे वातावरण उत्तर पूर्व भागात बारा तारखेला सरकेल. तेरा तारखेलाही ते मध्य प्रदेशवर असेल. चौदा तारखेला मात्र याचा प्रभाव संपण्याचा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये आपण बघतो भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाला आहे. आपण बघतो या मॉडेलने म्हणजे ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने अकरा तारखेला विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. ती पण केवळ चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात ती शक्यता आहे. काही प्रमाणात हे वातावरण बारा तारखेलाही असणार आहे. तेरा तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेकडे सरकतं आहे. त्यावेळेस नवीन डब्ल्यू डी देखील भारताच्या दिशेने सरकतो आहे. आपण चौदा तारखेला बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीमध्ये या कमी दाबाचं रूपांतर होईल. E C M W F मॉडेलने मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव पंधरा तारखेला संपण्याची शक्यता वर्तवली आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो अनेक ठिकाणी उच्च दाब आहे. दोन्ही समुद्रांमध्ये देखील उच्च दाबाची चक्राकार स्थिती आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता कमजोर झाला आहे. पुन्हा एकदा वातावरण निर्मितीचे संकेत असले तरी जवळपास सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात किंवा भारतात पावसाची शक्यता नाही. दहा तारखेला वातावरणात बदल होतोय. बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहेत आणि त्यामुळे अकरा बारा तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. त्यामुळे आपण त्या संदर्भातला सखोल अंदाज बघतो. जवळपास हे वातावरण पंधरा तारखेपर्यंत राहील असा अनेक मॉडेल अंदाज दाखवत आहेत. तर आपण या मॉडेलचा अंदाज देखील बघणार आहोत, कारण हे E C M W F model आहे. E C M W F मॉडेलनुसार नेहमीच आपला अंदाज बरोबर आलेला आहे. विदर्भासहित मध्य महाराष्ट्रातील पावसासंदर्भातील अंदाज अजून कायम आहे. आपण हा अंदाज दहा तारखेपासून पुढे पाहणार आहोत. समोर बघतो आहोत की बंगालच्या उपसागरामधून वारे भूभागाच्या दिशेने सरकत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती निर्माण होणार आहे. साधारण दहा तारखेलाच ही स्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. यामध्ये सुरुवातीला गडचिरोलीचे काही तालुके, चंद्रपूर जिल्ह्याचे काही तालुके, भंडारा आणि गोंदियाचे काही दक्षिणेकडील तालुके यामध्ये हे वातावरण निर्माण होईल. नंतर अकरा तारखेला याचा प्रभाव थोडा गारपिटीच्या स्वरूपात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघतो वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि वादळी पावसाची शक्यता आहे. आपण बघतो अमरावती आणि पुसद या भागात किंवा नागपूरच्या काही भागामध्ये देखील या पावसाचा प्रभाव असणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये याचा मुख्य प्रभाव असण्याची शक्यता आहे. आपण काल बघितलं होतं की अकोला, वाशिम, हिंगोलीपर्यंत याचा प्रभाव पडेल किंवा नांदेडपर्यंत, परंतु आज मात्र तो प्रभाव दाखवला जात नाही. जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे वातावरण राहणार आहे, परंतु उत्तर भारतामध्ये त्याचा प्रभाव राहणार आहे. महाराष्ट्रात मात्र याचा फार प्रभाव पडेल असं वाटत नाही. केवळ पूर्व विदर्भात याचा प्रभाव असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर भागातील शेतकऱ्यांनी या अवकाळी पावसाविषयी फार चिंता करण्याची गरज नाही. जी एफ एस मॉडेलने जवळपास महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला देखील पावसाचा अंदाज दिला आहे, परंतु E C M W F मॉडेलने तो मान्य केलेला नाही. आपण थोडा जी एफ एस मॉडेलचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती, पावसाचा अंदाज आहे, परंतु आपण E C M W F मॉडेलच्या अंदाजावर जास्त विश्वास करतो. आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. आपण बघतो चौदा पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज किंवा ढगाळ पाऊस वातावरणाचा अंदाज दिला आहे. अगदी पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये खूप ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने वर्तवली आहे. मात्र हा अंदाज तेवढा सत्यात उतरणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.